महाराष्ट्रात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र अशा जवळपास सर्वच भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच शहापूर तालुक्यातील नवीन कसारा घाटात भीषण अपघात घडला आहे. कसारा घाटात पडत असलेल्या मुसळधार पावसाने कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने पुढे जाणाऱ्या सहा ते सात गाड्यांना मागून धडक दिली. यामध्ये काही गाड्यांचा चक्काचूर झाला असून मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. या गाड्यांमध्ये असलेले तेरा ते चौदा प्रवासी जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळावर महामार्ग पोलीस, रूट पेट्रोलिंग टीम आणि रुग्णवाहिका पोहोचली होती. काल विकेंडमुळे कसारा घाटामध्ये वाहनांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. दरम्यान पावसात रस्ता निसरडा होत असल्याने वाहन चालकांनी गाडी चालवताना काळजी घेण्याची आवश्यकता आहे.